मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी अजित पवारांवर हल्लाबोल केला. शिष्टमंडळानं भेट घेतल्याच्या वक्तव्याचा त्यांनी समाचार घेतला. कुठलंही शिष्टमंडळ आपल्याला आपल्याला भेटलं नाही असं जरांगेंनी स्पष्ट केलंय. अजितदादांसारख्या व्यक्तीने असं खोटं बोलू नये असं जरांगे म्हणाले. दरम्यान रविवारी अजितदादांनी तहसीलदार मनोज जरांगेंना भेटले असून त्यांच्या मागण्यांचं निवेदन घेतल्याचं म्हटलं होतं. त्याला आता मनोज जरांगे यांनी उत्तर दिलं.
आमचे तिथले तहसीलदार गेलेले होते, तहसीलदार त्यांना भेटले, त्यांचं निवेदन तहसीलदारनी म- सरकारकडे पाठवलंय. काल होता शनिवार, आज आहे रविवार, त्याच्यावर दोन दिवस सुट्टी आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आहे. आता गेल्यानंतर काय निवेदन आहे, काय मागण्या आहेत, त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त मागण्या सोडवण्याचा प्रयत्न हा आमच्या महायुतीच्या सरकारचा आहे. त्याच्यात कुठलं काही राहिलेलं असेल तर आम्ही लक्ष घालू.
मग वाळू काढायला गेलं काय परळीला शिष्टमंडळ पुढे? अजितदादाने एवढ्या मोठ्या माणसानं असं बोलावं, तहसीलदार पाठविलं आणि याला पाठविलं, काय काय बोलावं असल्या तहसीलदारला पाठविलं.
Zee चोवीस तास.